देशभरासह राज्यात महागाईचा भडका उडाला असून त्यास केंद्र व राज्य सरकार जबाबदार असून दोन्ही सरकारने पेट्रोल, डिझेल व घरगुती गॅसवर लादलेला कर कमी केल्यास सर्वांचे भाव कमी होतील, पर्यायाने राज्यात महागाई कमी होईल. यासाठी सिन्नर तालुका प्रहार जनशक्ती पक्षाने तालुकाध्यक्ष शरद शिंदे पाटील यांच्या नेतृत्वाखाली गॅस टाकीसह सिन्नर तहसील कार्यालयासमोर आंदोलन करत केंद्र व राज्य शासनाला निवेदन देत तशी मागणी केली. राज्यातील महागाई त्वरित कमी न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला. मागील दोन वर्षापासून कोरोनामुळे लॉकडाऊन करत सर्वांना घरात बसवले, त्यामुळे अनेकांचा रोजगार बुडाला, नोकऱ्या गेल्या. कोरोनाचा सामना करताना दवाखाना व घरखर्चामुळे अनेकांवर कर्जाचा डोंगर उभा राहिला. त्यात शासनाने वीज वसुली, कर्ज वसुलीचा धपाटा लावल्याने आधीच मेटाकुटीला आलेल्या जनतेचा महागाईने तर जगणे मुश्किल केले आहे. तीनशे पन्नास रुपयाच्या घरगुती गॅस थेट एक हजार रुपये झाला. पेट्रोल एकशे वीसच्या पुढे तर डिझेलने देखील शंभरी पार केली. त्यामुळे ट्रान्सपोर्टचा खर्च वाढला असल्याने परिणामी सर्व जीवनावश्यक वस्तूंच्या किमतीत भरमसाठ वाढ झाल्याने जगावे कसे असा प्रश्न सर्वसामान्य जनतेपुढे पडला आहे. म्हणूनच सिन्नर तालुका प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुकाध्यक्ष शरद शिंदे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सोमवार दिनांक अठरा एप्रिल रोजी घरगुती गॅससह सिन्नर तहसीलवर आंदोलन करण्यात आले. केंद्र सरकारने तसेच राज्य सरकारने पेट्रोल, डिझेल व गॅसवर लावलेला कर त्वरित कमी करून महागाई नियंत्रणात आणावी अशा आशयाचे निवेदन देण्यात आले व केंद्र व राज्य सरकारने एकमेकांवर बोट न दाखवता सर्वसामान्य नागरिकांना या महागाईच्या भस्मासुरातून मुक्त करावे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला. या प्रसंगी त्यांच्या समवेत गोपाळ गायकर, संजय कदम, अमित शिंदे, बापू सानप, पंकज पेटारे, रमेश लाड, निलेश चव्हाण, जयदेव मानेकर, ज्ञानेश्वर पथवे, शिवाजी गुंजाळ, भाऊसाहेब पिंपळे, नामदेव सानप, नंदू महाराज, अशोक हांडोरे, चांगदेव थोरात, अर्जुन घोरपडे, कुणाल धोकरट आदींसह कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
महागाई कमी, गॅसचे भाव कमी, डिझेलचे भाव कमी, महागाई कमी. आपला भिडो, आपला भिडो, प्रहार जनशक्ती पक्षाचा, पक्षाचा, प्रहार जनशक्ती पक्षाचा. महागाई कमी झालीच पाहिजे, महागाई कमी अरे गॅसचे भाव कमी, गॅसचे भाव कमी, महागाई कमी.
झालीच पाहिजे.
आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने वाढलेल्या महागाईच्या भस्मासुराच्या विरोधामध्ये आज सिन्नर तालुक्यातील गोरगरीब जनता आणि प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने गॅस घेऊन इथं आम्ही आंदोलन करत आहोत. कारण राज्य सरकार आणि केंद्र सरकार, राज्यामध्ये सरकार आहे आघाडी सरकार, भाजप आहे केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये आहे शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेस आणि आमचा एक मंत्री आहे. परंतु आमच्या घरामध्ये गॅसची टाकी साडेतीनशे ऐवजी जर हजार रुपये झाली असेल तर शासनाकडे आम्ही महागाई कमी झाली पाहिजे ही मागणी केली पाहिजे का नाही? केलीच पाहिजे. म्हणून आज आम्ही वाढलेली महागाई कमी करण्यासाठी आमचा माणूस सत्तेत असताना सुद्धा आम्ही आंदोलन करत आहोत. कारण आपलं जर काही हवं असेल आपल्या आई वडिलांकडे तर मागितल्याशिवाय आई वडील आपल्याला देत नाही, त्यांच्या लक्षात येत नाही आपल्या पोराची फी भरायची आहे म्हणून. म्हणून आज आम्ही हे आंदोलन करत आहोत. आणि आमचं राज्य सरकार आणि केंद्र सरकारला आमची विनंती आहे की आपण एकमेकाकडे बोट दाखवू नका. आत गेल्या तीन वर्षापासून आघाडी सरकार बोट दाखवतं केंद्राकडे आणि केंद्र बोट दाखवतं राज्य सरकारकडे, आणि यांचे एकमेकाचे फॅन काय करतात, एकमेकावर टीका टिप्पणी करतात आणि आमच्या समस्या मात्र तशाच राहतात. कारण आज महागाई जी वाढली आहे याला जबाबदार एकटं राज्य सरकार नाही किंवा याला एकटं केंद्र सरकार जबाबदार नाही, याला जबाबदार दोघंही आहेत. तुम्ही म्हणसाल कसे? मला सांगा, गॅसच्या टाकीचे भाव वाढले हजार रुपये, पेट्रोलचे भाव झाले आता एकशे वीस रुपये, पेट्रोल होतं पस्तीस चाळीस रुपये, आज ते झालं एकशे वीस रुपये. एकशे वीस रुपयामध्ये साठ रुपये जातात कंपनीला, वरचे साठ रुपयामध्ये तीस रुपये जवळपास टॅक्स जातो राज्य सरकारला आणि अठ्ठावीस रुपये टॅक्स जातो केंद्र सरकारला. म्हणजे पेट्रोलच्या भावामध्ये बत्तीस रुपये राज्य सरकारला मिळतात आणि अठ्ठावीस रुपये केंद्र सरकारला भेटतात. मग राज्य सरकार केंद्राकडे बोट दाखवतोय आणि केंद्र राज्याकडे बोट दाखवतोय, हे कसं? जर तुम्हाला आमच्या जनतेची काळजी असेल तर राज्य सरकारने बत्तीस रुपयामध्ये तीस रुपये कमी करावेत किंवा पंचवीस रुपये कमी करावेत. उद्धव साहेबांना माझी विनंती आहे की तुम्हाला जर आमची खरंच काळजी असेल तर तुम्ही घेत असलेला बत्तीस रुपयामध्ये पंचवीस रुपये कमी करा. आणि केंद्र सरकारला पण आमची मोदी साहेबांना विनंती आहे, तुम्ही जर खरंच गोरगरिबाच्या बाजूने असाल तर तुम्ही घेत असलेला अठ्ठावीस रुपयामध्ये पंचवीस रुपये कमी करा. दोघांचे मिळून पन्नास रुपये कमी होतील. जर दोघांचे मिळून पन्नास रुपये कमी झाले तर पेट्रोल एकशे वीस रुपये आहेत ते कितीवर येईल? सत्तर रुपयावर येईल. जर पेट्रोल सत्तर रुपये झालं तर गॅसची टाकी होईल पाचशे रुपयाला किंवा चारशे रुपयाला. मग आपली महागाई कमी होईल का नाही? होणार का नाही? मग आपली महागाई कमी करण्याच्या हातात कोणाच्या आहेत? राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या.